सुमारे 150 वर्षापूर्वी मुंबईतील काही प्रगतिशील बुद्धिजीवींनी मुस्लिम समुदायातील मुलांना सुशिक्षित व सुसंस्कृत करण्याचे हेतूने अंजुमन ए इस्लाम या संस्थेची स्थापना अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी AMUच्या स्थापनेच्या एक वर्षापूर्वी केली होती. मुंबई उच्च न्यायालयातील पहिले भारतीय बॅरिस्टर बदरुद्दीन तय्यबजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष कमरुद्दीन तय्यबजी, ॲडव्होकेट नाकुश मोहम्मद अली रोगे, उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते गुलाम मोहम्मद मुंशी यांच्या अथक परिश्रमातून तत्कालीन बॉम्बे प्रांतामध्ये उमरखाडीजवळ एका छोट्याशा जागेमध्ये अंजुमन ए इस्लामची स्थापना करण्यात आली. सन 1993मध्ये या संस्थेला व्हिक्टोरिया टर्मिनस, सध्याचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या समोर एका इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात आले. आजही याच जागेत या संस्थेचे शैक्षणिक कार्य मोठ्या दिमाखाने चालू आहे. संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक आधुनिक सुविधा देण्याबरोबरच वसतिगृह व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात येत आहे. सुरुवातीस या संस्थेने केवळ मुलांसाठी शाळा सुरू केली होती. नंतर मुलींना स्वावलंबी व सशक्त करण्याच्या हेतूने मुलींसाठी रान 1936मध्ये बेलासिस रोडवर सैफ तय्यबजी गर्ल्स हायस्कूल या नावाने शाळा सुरू केली. दिनांक 21 फेब्रुवारी 1874मध्ये केवळ 3 शिक्षक व 120 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेल्या या संस्थेचा आजच्या घडीला मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला असून त्याच्या एकूण 97 शाखा झाल्या आहेत. त्यामध्ये 15 शिशु शाळा, 15 प्राथमिक शाळा, 15 माध्यमिक शाळा, 20 ज्युनियर कॉलेज, 10 पॉलिटेक्निक कॉलेज, 4 degree college, 2 वसतिगृह, 3 सहारा एकांड्यो, 2 अनाथालय आदींचा समावेश असून 10 शाखा प्रस्तावित आहेत. आजच्या घडीला संस्थेमध्ये सुमारे 10 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या संस्थेमध्ये नर्सरीपासून ते PhD पर्यंतचे शिक्षण देण्यात येत आहे. या संस्थेने भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाची भूमिका बजावली असून मोईनुद्दीन हैरिस व मुस्तफा फकीहसह अनेक लोकांनी स्वातंत्र्य संग्रामात कारावास भोगला. संस्थेचे एकूण 3 एकर जागेत 5 कॉलेज, 2 कॅटरिंग कॉलेज, 1 बिझनेस मॅनेजमेंट college, 1 ओम सायन्स कॉलेज व 1 लॉ कॉलेज चालू आहेत. याशिवाय महिलांसाठी एक पॉलिटेक्निक कॉलेज, एक ज्युनियर कॉलेज, इंग्रजी व उर्दू माध्यमाच्या 2 शाळा, प्रशस्त असे पुस्तकालय आणि रिसर्च सेंटर सुरू केलेले आहेत. तसेच संस्थेच्या वतीने engineering, medicine, pharmacy, hospitality, catering, hotel management, business administration, Business administration, home science तसेच टीचर्स ट्रेनिंग असे विविध कोर्सेस सुरू करण्यात आले आहेत. संस्थेत सुमारे 3000 कर्मचारी काम करतात. सर करीमभाई इब्राहिम, हाजी युसुफ हाजी इस्माईल सोबानी, न्यायमूर्ती एम. ए. काझी, न्यायमूर्ती फैजबी तय्यबजी, सरदार सर सुलेमान कलसुम मिथा, हुसैनबी तय्यबजी, उस्मान सोबानी, मोहम्मद हाजी अहमद, ए. ई. मस्कती, हादी सी तय्यबजी, सैफ एम तय्यबजी, अकबर ए पीरभॉय, ए. के. आफिस, ए. आर. अंतुले, मोइनुद्दीन ॲरिस, रिजवान ॲरिस, डॉक्टर एम. इशाक जमखानवाला, सामी खतीब अशा विविध मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले आहे. आज या संस्थेची कमान अध्यक्ष म्हणून डॉक्टर जहीर काझी हे उत्कृष्टपणे सांभाळीत आहेत. सन 2000मध्ये या संस्थेने केलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने सर्वश्रेष्ठ शैक्षणिक व सामाजिक संस्थांचा पुरस्कार देऊन संस्थेस सन्मानित केले आहे. तसेच नुकतेच संस्थेला अलीगड युनिव्हर्सिटीच्या वतीने Sir Syed Award of Excellencies देऊन सन्मानित करण्यात आले आहे. अंजुमनमध्ये शिक्षा घेतलेले अनेक विद्यार्थी आज आपल्या देशामध्ये मोठे व्यावसायिक, उद्योगपती झाले असून अनेक विद्यार्थी कला, क्रीडा, मीडिया, चिकित्सा, विज्ञान, राजकीय क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत आहेत.
या संस्थेची 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 150 वर्षामध्ये या संस्थेने महाराष्ट्रभर 97 शाखा काढून अत्यंत आधुनिक पद्धतीचं शिक्षण या विद्यार्थ्यांना, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना देत आहेत. सुमारे 10 लाख विद्यार्थी या संस्थेमध्ये सध्या शिक्षण घेत आहेत. या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर झहीर काझी आहेत. डॉक्टर काझी यांचं या संस्थेच्या विकासामध्ये, प्रगतीमध्ये फार मोठा मोलाचा हात आहे. त्यांनी अत्यंत शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अमूल्य असं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन सोलापूरच्या गौरव समितीने त्यांना जानिशाने सरसय्यद अवॉर्ड देण्याचा निर्णय घेतला. हा कार्यक्रम 20 जानेवारी रोजी हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये या देशाचे नेते, माजी संरक्षण मंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूरचे सुपुत्र, माजी गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी आमचे शहर काझी, त्याचप्रमाणे आपले माजी कुलगुरू एन. एन. मालदार साहेब, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर मनोहर सपाटे आणि खो खो असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर, याशिवाय आपल्या शहर भारत जाधव आणि आपल्या शहरमध्येच्या लोकप्रिय आमदार माननीय प्रणितीताई शिंदे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे.
ओके.